नमस्कार, मी Vasudev Taramati Ramchandra Salvi, नेहमीप्रमाणे. तर आज एक नवे नाटक तुम्हाला भाग दुसरा दाखवतो आहे. खूप सुंदर नाटक आहे. म्हणजे एका वडिलांची इच्छा अपुरी राहिली तर त्याची आई आणि आजी ती शिक्षणाची इच्छा पूर्ण करून घेते. खूप सुंदर नाटक आहे एकलव्य. त्याचे सूत्रधार आहेत युवराज संतोष. खूप सुंदर नाटक आणि पात्रांनी त्यांचे काम पण जबरदस्त आपले निभावलेले आहेत. तर छोटासा हा एक दुसरा भाग दाखवतो तुम्हाला एकलव्याचा. प्लीज आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. कुणबी युवा पुरस्कृत एकलव्य.
आणि खऱ्या अर्थानं वाडी वस्त्यांवर, दूरवरच्या पाडांवर गुलामा समान वागणूक मिळणाऱ्या माणसाला माणसात आणण्याची प्रक्रिया याच शाळा नावाच्या वर्गातून सुरू झाली. बरं, माझ्या शाळेतली मुलं अजूनही आलेली नाहीत. आले आले, माझ्या वर्गातली मुलं सुद्धा आली. अरे बापरे, 1, 2, 3, 4. मंडळी, हा निव्वळ योगायोग बरं. तात्यारावांनी आणि सावित्री माईंनी सुरू केलेल्या महाराष्ट्रातल्या शाळेत जशी मुलींची संख्या जास्त, तशीच रत्नागिरीतल्या छोट्याशा तालुक्यात आणि छोट्याशा खेड्यात चालू केलेल्या माझ्या शाळेत सुद्धा मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त. प्रगती होईल असं वाटतंय. काय मग, हजेरी देणार ना सगळे? नक्की? चला. सुनीता, अनिता, मनीषा, नीता. अरे वा, सगळेच्या सगळे आले. कोणी राहिलं नाही? नक्की? अरे.
मोठा होऊन काय करशील? बामणाच्या म्हशी राखशील व्हय?
अरे बाबा, असं नाही रडायचं. चल बघू.
बाळा, ये ये, बस बघू इथे. ये. हो, हळू हळू. किती किती करतोय त्याला?
मास्तर.
हा.
हा माझा नातू आहे.
बर.
त्याला सालत घ्या.
आत्तापासून घेतो. बरं, काय नाव याचं?
मी नाही सांगणार. मला नाही शिकायची तुमची शाळा. मास्तरांना उलट बोलतोस, मास्तरांना उलट बोलतोस. बस.
अहो, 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 राहू दे, राहू दे.
बस.
पहिल्या दिवशी मुलं अशी बावरतातच. तुम्ही सांगा बघू, काय नाव याचं?
एकलव्य शंकर गावडे.
एकलव्य शंकर गावडे. बरं, जन्मतारीख?
अरे वा, म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांचा अडचणीचा हाच भाग आहे. आपण याची जन्मतारीख 1 जून लिहू, चालेल?
1 जून, सगळ्यांचे जून, सगळ्यांचे जून.
चालेल.
मास्तर,
हा,
ह्याला चांगला शिकवा आणि चुकून माकून जर यांना अभ्यास नाही ना केला तर चांगला चेचून काढा.
नक्की. हा
आता गप्प बसतोस का?
मुलींनो, मला वाटतं काही वर्षात ह्या शाळेचे मुख्याध्यापक ह्यांना करायला हरकत नाही आहे. बरं या तुम्ही, मी शिकवतो हा त्याला व्यवस्थित. या.
आता गप राहतो का?
ए बस, मस्करी केली. बरं मुलांनो, तुम्हाला ठाऊक आहे का आपल्या शाळेत हा जो नवीन विद्यार्थी आला ना एकलव्य, ह्याची गोष्ट कोणाला माहिती आहे? कुणालाच नाही. काय रे एकलव्य, तुला तरी ठाऊक आहे का तुझ्या नावाची गोष्ट? नाही. चला तर एकलव्याची गोष्ट मी तुम्हाला सांगतो आज. तर एकलव्य हा महाभारतात होऊन गेलेला भिल्ल जातीचा अत्यंत उत्तम असा धनुर्धारी. पण आपण सर्वोत्तम धनुर्धारी व्हावं म्हणून हा एकलव्य एके दिवशी कौरव पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांच्याकडे शिष्यत्व मागण्यासाठी गेला. मग ह्या द्रोणाचार्यांनी काय केलं ठाऊक आहे? मी फक्त हस्तिनापुरातल्या क्षत्रिय युवराजांनाच
इथं हवेवरच बोलत बसू.
चालेल.
बस.
मास्तर, आता आलावच आहे तर घोटभर चाय घ्या बिनदुधाचा.
हा नको, खरंच त्याची गरज नाही आहे.
घ्या हो मास्तर. हा? हो, आमच्या गरीबाचा चाय घ्या. जा सुन बाय, करून आण चाय. नाही माझं मास्तर, एवढाच काम होता की अजून काय?
तात्या, अहो परवा सहजच एकलव्याच्या घरची माहिती घेतली. गरीब असताना सुद्धा तो ज्या पद्धतीनं शिकतो आहे ना, त्याची हीच गोष्ट मला खूप भावली. गरिबी मुले हा मुलगा मागे राहू नये म्हणून मी खास बक्षीस म्हणून त्याला हे नवीन कपडे आणले, ते त्याला द्यायचे आहेत. ये एकलव्या बाळा, हे घे कपडे आणि घरी जाऊन घालायचं आणि उद्या शाळेत यायचं. हा ये बाळा, खूप खूप मोठा हो.
घे घे,
हा नाही नाही, माझ्या पाया नाही पडायचं, जा.
जा.
बाबा एकल्या, अभ्यास जोरात सुरू आहे वाटतं.
वय, उद्यापासून माझी परीक्षा आहे सामायची.
बरं आहे बरं आहे. त्याला परीक्षा काय होतच राहतात.
अरे म्हटलं परीक्षा होतच राहतात रे बाबा.
हा?
बाबा एक ना काम आहे तुझ्याकडे, एकदम नानुकला हो नाही म्हणून. हा? अरे एकाला ना त्या ग्रामपंचायत घर बांधून दिला र, त्यानं खांबा दिला खांबा. त्याला जर चाकणा आणला होतास ना तर त्याला संपला र. जरा वाईट पलीकडे जा आणि जरा चाकणा घेऊन या.
धर्मा काका, मला नाही जमणार, माझी परीक्षा आहे. मगाशीच त्या बाबजी काकांना आणि बेकार बाबांना सांगितलं, काय असेल तर एकदा सांगा, सारखा सारखा मला नाही जमणार.
तो मेलो दोघं फुकट र. त्यांच्या खिशात हात घालतील तर हराम. त्यांना दारव्हा पण आम्ही पाजा, चाकणा पण आम्ही द्या.
कलेक्टर व्हाल म्हणून तुम्ही अशा पावला पावला आम्हाला इनामिना करू नका. असतील आमचा तुमच्यासारखा दिवस म्हणून काय झालं? प्रत्येक जागी तुमची मनमानी खपून घेणार नाही. चल र एकल्या.
ये वहिनी.
यांना कुठे काय बोलावं ते बी कळत नाही. कशी माणसं आली तर काय माहिती.
सप्रेम नमस्कार. संघर्षाच्या वाटेवर कधी कधी नियती सुद्धा आपल्या भोवती असे फास पेरते की त्या फासात आपण कितीही स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तरी आरोपी म्हणूनच लोक आपल्याला उभे करतात. पण त्यांना सत्य कधीही लपत नाही, ते कधी ना कधी येतच राहतं. पण सगुणा वहिनी, आपण आधुनिक काळातील एक सर्वोत्तम प्रतिव्रता आहात हे आपल्या बोलण्यातून, वागण्यातून, तात्यांच्या तसेच पार्वती आजींच्या बोलण्यातून स्पष्ट झालं. तेव्हा प्रत्येक वेळेस आपल्याला आपल्या पावित्र्याची परीक्षा देण्याची काहीही गरज नाही. मी जे काही एकलव्याच्या बाबतीत केलं ती माझी नैतिक जबाबदारी होती, तर काही ठिकाणी मला लाभलेला तो माझा सर्वोत्तम विद्यार्थी म्हणूनच. आज जो काही निर्णय मी घेतो आहे त्याला कदाचित आपण पळवाट म्हणून म्हणाले, परंतु जे काही करतो आहे ते तुम्हाला समाजात सन्मानानं जगता यावं म्हणूनच. याचसाठी मी या शाळेतून माझी बदली करून कायमचा निघून जातो आहे. एकलव्य, लक्षात ठेव, मी फक्त तुला दिशा दाखवणार आहे, तुझ्यासोबत लढणारा नाही. तुझ्या संघर्षाची लढाई ही तुझी तुलाच लढायची आहे. यशस्वी भव. जोपर्यंत तुला यश मिळत नाही तोपर्यंत गावाकडे चाललेल्या रूढी, परंपरा, सण, उत्सव यापासून तुला बाहेर पडावं लागेल.
गुरुजी, आपण ज्या अंधारातनं मला प्रकाशाचा वेध घेण्याचा मार्ग दाखविला तो मी आत्मसात करणारच.
यशस्वी भव.
ती नाही ना ती इलेक्ट्रिक.
काय भानगड नाही दिसत आहे.
पुढे हे येते ना, बॅकग्राऊंड आहे ना, तर साऊंडच यूज करायला. तर मुलगा आता एकलव्य बाहेरगावी मोठं कॉलेज शिकायला चाललेला आहे आणि त्याच्याकडचे अनुभव, त्याला आलेले अनुभव ते तुम्ही पाहू शकता.
Hi, I am Prashant Trivedi.
Oh, hi, I'm Mukta Deshmukh. And me, Priya.
Oh, hi. Hi.
Hi.
आणि मी गौरव.
Hi.
Hi.
Guys, आज आपला कॉलेजचा पहिला दिवस आहे. So friend.
Friends.
म्हणजे तिकडची मुलं पण बोलतात की काय हा शिकणार शाळा, कसा शिकणार, पण ते एक मुलाची जिद्द असते आणि तो मुलगा खरोखर जिद्दीने पुढे जातो.
मेडिकलचा पहिल्या वर्षाचा वर्ग हाच का? काय पहिला वर्ग? काय पहिला वर्ग?
एक मिनिट, कोण हवे तुला?
जर माझा हा छोटासा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा.
मी मेडिकलच्या पहिल्या वर्षासाठी प्रवेश घेतला.
हो, मग ये ना इथे.
तिसरा भाग पुढील दिवशी. धन्यवाद.
Which college? अरे म्हणजे कोणत्या कॉलेजमधून आलायस तू?
अरे.
शामराव पेजे महाविद्यालय, रत्नागिरी.
OBC कॅटेगरीतून?
हो. Thanks to Doctor Babasaheb Ambedkar. Thank you.
अरे मला तर वाटलं कॅन्टीन मधला चायवाला, आता डॉक्टर निघाला यार.
Good morning, everyone.
Good morning ma'am.
Myself, Dr. Sakshi Dharmadikar. As the Dean of the college, I welcome all of you who have been selected for the first year of MBBS. Let me tell you, this college has started since British era, and there have been many students who have studied here and became doctors. Now it is your turn. We have 20 to 30 professors for each of the subject, totaling 80 to 90 professors as well. Additionally, we have separate laboratories, separate staff, and separate lectures for each of the department. Today, we will explore our college campus.